नमस्कार मित्रांनो, रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेना आग्रही, उदय सामंतकडून स्पष्ट भूमिका. काय आहे रायगडची ही बातमी आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. महायुती सरकारने पालकमंत्री पदाची यादी जाहीर केल्यानंतर महायुतीमधील खुसफुस समोर आली. त्यामुळे राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं आहे. पालकमंत्री पदाच्या यादीतून काही मंत्र्यांना डावलून आल्यामुळे त्यांनी आपली नाराजगी जाहीरपणे व्यक्त केली. त्यामुळे शिवसेनेचे मंत्री भरत गोगावले यांचा समावेश आहे. भरत गोगावले हे रायगडच्या पालकमंत्री पदासाठी आग्रही आहेत. मात्र रायगडचा पालकमंत्रीपद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा मंत्री आदित्य तटकरे यांना देण्यात आलं होतं. त्यामुळे भरत गोगावले यांनी नाराजगी व्यक्त केली होती. तसेच त्यांच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन सुरू केलं. दुसऱ्या बाजूला नाशिकच्या पालकमंत्री पदावरून वाद निर्माण झाला आहे. येथील स्थानिक मंत्र्यांना डावलन जळगावच्या गिरीश महाजन यांना नाशिकचं मंत्रिपद दिल्याने येथील शिवसैनिक नाराजगी व्यक्त केली. शिवसेनेचे दादा भुसे नाशिकच्या पालकमंत्री पदासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे रायगड व नाशिकच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे. दरम्यान शिवसेना अजूनही या पालकमंत्री पदाची आग्रही असल्याचं सांगितलं जात आहे. मंत्री उदय सामंत यांनी हे स्पष्ट केलं आहे. उदय सामंत म्हणाले की रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेना आग्रही आहेत. भरत गोगावले यांना पालकमंत्री पद मिळायला पाहिजे ही माझी भावना आहे. उदय सामंत यांची शिवसेना ठाकरे गटावर टीका, याकडे आपण लक्ष देऊया. दरम्यान शिवसेनेचे ठाकरे आज मुंबईत प्रजासत्ताक दिनानिमित्त संविधान दिंडी आयोजित केली होती. त्यावर टीका करताना उदय सामंत म्हणाले की संविधानाच्या बाबतीत त्यांनी तयार केलेले फेक नेरेटिव्ह प्रचार फुगा आम्ही फोडून टाकलाय. आता काहीतरी केलं पाहिजे म्हणून त्यांनी संविधान दिंडी सुरू केली आहे. यामध्ये किती राजकारण आहेत हे लोकांना पाहायला मिळत आहे. संविधानाच्या बाबत आमची आदरणीय भूमिका आहे. संविधान बदलण्याचा प्रयत्न जो करेल त्याच्या विरोधात शिवसेना उभा राहील. काँग्रेसकडून असणारी मुस्लिम वोट बँक ही आता युबीटी कडेच म्हणजे शिवसेना उबाठाकडे गेली आहे. दुसऱ्या बाजूला आम्ही पुन्हा एकदा हिंदुत्वाचे वारसदार झालो आहोत हे दाखवण्यासाठी युबीटी लढत आहे. काँग्रेस मुस्लिम समाजाचे उद्धार करते आहोत असा आव आणण्यात स्वतंत्र लढत आहेत आणि युबीटीचं राजकीय धोरण काय आहे हे नेमकी कळत नाही. उदय सामंत म्हणाले की अनेक आमदार एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व स्वीकारायला तयार आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराची खरी शिवसेना कोणती आहेत हे आता लोकांना कळायला लागले आहेत. काही लोकांना आता समजायचं आहे की आम्ही यापूर्वीच एकनाथ शिंदेबरोबर यायला पाहिजे होतं. एकनाथ शिंदे यांनी जे प्रामाणिक काम केलं आहे त्याची ही पोचपावती आहे. भास्कर जाधव यांनी संघटनात्मक बांधणी कशी करायची हे चांगलंच माहित आहे. त्यांच्या नाराजीच्या वक्त्यावर मी बोललो होतो. ते जर मार्गदर्शन म्हणून लाभले तर आमचा फायदाच आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.